नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. 5 नंबर चौकापासून पुढे गेल्यानंतर ग्रँड हॉटेल आहे, अवंतीनगर आहे. त्या भागामध्ये मेन रोडपासून अर्धा किलोमीटर अंतरावरती हा 2 BHK flat आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकताय. ऑफिसचा टायमिंग 10 ते 6 आहे. त्या वेळेत तुम्ही आपल्या ऑफिसच्या नंबरवरती संपर्क करून प्रॉपर्टी पाहू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला 5 नंबर चौकापासून पुढे गेल्यानंतर अवंतीनगर आहे. ग्रँड हॉटेलच्या पाठीमागच्या भागामध्ये दुसऱ्या मजल्यावरती 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. हा सुंदर असा फ्लॅट आहे, बघू शकते. हॉलला गॅलरी आहे, हॉलला पण व्हेंटिलेशन त्यामुळे भरपूर आहे. त्यामुळे बघू शकते आजूबाजूचा परिसर देखील. या ठिकाणापासून शाळा, हॉस्पिटल अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहेत. मेन रोडपासून एक अर्धा किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. मित्रांनो, ज्यांना कुणाला open plot, flat, row house पाहिजे असेल त्यांना नक्की संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रॉपर्टी हे पाहायला मिळतील. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे. मास्टर बेडरूम देखील या ठिकाणी अवेलेबल आहे. आपल्याकडे 2 BHK flat आहे. जवळपास रिसेल फ्लॅट आहे. 5 वर्षाखालचं बांधकाम आहे आणि फ्लॅटला किरायदार जरी ठेवलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी 7 ते 8 हजार रुपये 2 BHKचा या ठिकाणी रेंट तुम्हाला येऊ शकतो. लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. लोन या ठिकाणी तुम्हाला फ्लॅटवरती लोन करून मिळेल. तर ज्यांना लोन करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. औसा रोडला आपला खर्डेकर आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकताय. आणि फ्लॅट जो आहे, फ्लॅट आहे बार्शी रोडला ग्रँड हॉटेलच्या पाठीमागच्या भागामध्ये. मागचा जो रोड आहे तिथून एक अर्धा किलोमीटरच्या अर्धा किलोमीटरच्या डिस्टन्सवरती हा 2 BHK flat आहे. मित्रांनो, योग्य रेटमध्ये आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हा फ्लॅट खरेदी करायला मिळेल. सध्या 1 BHKचा रेट हा 25 लाखापर्यंत गेलेला आहे. त्यामुळे 2 BHK flat जो आहे फक्त तुम्हाला 28 लाखामध्ये मिळत आहे. लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हा फ्लॅट पाहायला मिळेल आणि खरेदी करायलाही मिळेल. व्हिडिओला बेलचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओचे अपडेट हे मिळत राहतील आणि व्हिडिओ कोणताही मिस न झाल्यामुळे प्रॉपर्टीही मिस होणार नाही. या ठिकाणी किचन बघू शकते. किचनला देखील युटिलिटी आहे. गॅलरी त्या ठिकाणी किचनला पण एक गॅलरी आहे. 2 गॅलरी आहे. प्रशस्त असा फ्लॅट आहे.
ज्यांचं बजेट असेल त्यांनी नक्की संपर्क करा. जे कोणी एजंट असतील त्यांनी देखील या ठिकाणी संपर्क करून सरांशी चर्चा करू शकते. त्यांना देखील प्रॉपर्टी पाहायला मिळेल. आपली प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. त्या ठिकाणी तुम्हाला 3 महिन्याकरता ही फीस राहणार आहे आणि 2% आपल्या ब्रोकरेज आहे. त्या ठिकाणी तुम्हाला फ्लॅटच्या व्यतिरिक्त 2% हे कमिशन द्यावं लागणार आहे. धन्यवाद.